हा स्नॅक्सचा प्रकार बघा, कोणीही सांगू शकत नाही की हे आपण उरलेल्या चपातीपासून बनवलेलं आहे. कधी कधी काय होतं, खूप साऱ्या चपात्या उरतात आणि त्याचं काय करावं हे सुचत नाही, त्यावेळेस हे तुम्ही स्नॅक्स बनवू शकता. सर्व आवडीने खातील, खूप कुरकुरीत बाहेरून आतून मस्त असं सॉफ्ट टेस्टी असं हे स्नॅक्स बनतं आणि बनवायला खूप सोपं आहे. तुम्ही घरामध्ये जे साहित्य उपलब्ध असतं त्यापासून बनवू शकता आणि हे स्नॅक्स खाल्ल्यानंतर मी गॅरंटीने सांगते की तुम्ही जाणून बुजून चपात्या जास्त बनवाल आणि हे स्नॅक्स बनवाल, एवढं हे चविष्ट लागतं. कोणी पाहुणे वगैरे येणार असतील त्यांनाही हे स्नॅक्स तुम्ही देऊ शकता, खूपच आवडीने खातील. तर किती कुरकुरीत बाहेरून आणि आतून मस्त असं सॉफ्ट असं हे स्नॅक्स असतं. तर यासाठी इथे बघा मी घेतलेल्या आहेत शिळ्या चपात्या. चपात्या उरल्या होत्या त्यामुळे मग यापासूनच आपण स्नॅक्स बनवणार आहोत किंवा तुम्ही ताजी चपाती बनवूनही हे स्नॅक्स बनवू शकता. तर बघू शकता सहा माझ्याकडे चपात्या उरल्या होत्या, त्याचं काय करावं मला सुचत नव्हतं, तर मी हे स्नॅक्स बनवलेलं आहे. तुम्हाला ही नक्की आवडेल ही रेसिपी. तर आता आपण हे स्नॅक्स बनवण्यासाठी या आधी लाग यासाठी लागणारे बॅटर बनवून घेणार आहोत. तर बघा इथे मी घेतलेलं आहे बेसन, तर दीड कप बेसन घेतलेलं आहे. आता तुमच्या चपात्या किती आहेत त्यानुसार तुम्ही बेसनचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे यामध्ये आता थोडंसं साहित्य आपण ॲड करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण घालूयात हिंग, पाव चमचा हिंग, यामुळे चव ही खूप छान येते आणि बेसन आहे त्यामुळे डायजेशनचं वगैरे ही प्रॉब्लेम होणार नाही, त्यामुळे हिंग. आणि दुसरं साहित्य घातलेलं आहे ते म्हणजे ओवा. तो ओवा आणि हिंग नक्की घाला. अर्धा चमचा ओवा हातावरती असा चुरून घालायचा आहे, म्हणजे त्याचा स्वाद फ्लेवर आहे ना तो छान असा उठून येतो आणि डायजेशनचा मेन प्रॉब्लेम होत नाही, कारण आपण बेसन वापरलं आहे तो ओवा नक्की घाला. दोन चमचे यामध्ये मी ना सफेद तीळ घालते. सफेद तिळामुळे खूप कुरकुरीतपणा येतो या स्नॅक्सला. आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. थंडीमध्ये तीळ आवर्जून खावेत, त्यामुळे मी इथे तिळाचाही वापर केलेला आहे. पाव चमचा आपण हळद घेतलेली आहे आणि एक चमचा भरून मी इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता तुम्हाला वाटत असेल तर हिरवी मिरचीही तुम्ही घालू शकता बारीक चिरून किंवा त्याची पेस्ट करूनही घालू शकता, पण लाल मिरची पावडर घातली तरी खूप छान लागते स्नॅक्स. अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी आणि पाव चमचा मी गरम मसाला पावडर घेतलेला आहे. एक चमचा ना आलं आणि लसूण किसून घेतलेला आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या अशा किसून घातल्या ना की टेस्ट खूप छान येते. आणि खूप सारी आपण यामध्ये घालणार आहोत कोथिंबीर. तर एक मुठ्ठीभर मुठभर अशी कोथिंबीर मी घातलेली आहे. चवीनुसार घालूया मीठ. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आधी, पाणी घालायच्या आधी.
अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही ही नक्की बनवा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये ना थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे असं थोडंसं सैलसर असं भिजवून घेणार आहोत. एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही, मध्यम असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण अळूवडी बनवण्यासाठी पीठ भिजवतो ना, तसंच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जास्त जर पातळ केला तर ते स्प्रेड करायला प्रॉब्लेम होईल, ते चपातीवरून लगेच खाली सरकेल. त्यामुळे असं थोडंसं असं घट्टसर आपल्याला असं बॅटर हवं आहे. थोडा वेळ चांगलं मी फेटून घेतलेलं आहे. आता कोथिंबीरऐवजी तुम्हाला आवडत असेल तर मेथीही घालू शकता. तर कोथिंबीर मी इथे जास्त प्रमाणात घातलेली आहे. आता पीठ बघू शकता किती फेटून मस्त असं फेटलं गेलं आहे, हलकंही झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे चाळणी घ्यायची आहे, त्याला पूर्ण तेल लावून घेणार आहोत, कारण हे स्नॅक्स बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे चाळणी किंवा स्टीमरची प्लेट असते ना, तीही तुम्ही वापरू शकता. पण आपल्याला हे डायरेक्ट चाळणीमध्ये स्नॅक्स बनवायचे आहे, त्यामुळे चाळणीला व्यवस्थित मी तेल लावून घेते. आता यावरती एक चपाती ठेवायची आहे आणि आपण जे पीठ भिजवून घेतलं होतं ते फटाफट आपण या चपातीला पूर्ण लावून घेणार आहोत. चमच्याने किंवा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित चपातीला पूर्ण गोल असं लावून घ्यायचं आहे. बघू शकता चपातीला व्यवस्थित मी इथे पीठ लावून घेते, पूर्ण साईडने वगैरे व्यवस्थित पीठ लागलं गेलं पाहिजे. फटाफट आपण हे पीठ लावून घेऊया. एकावर एक चपाती ठेवायची आणि पीठ फटाफट लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही पातळ जर तुम्हाला स्नॅक्स हवं असेल तर तीन चपात्यांचं बनवू शकता, किंवा जर जसं मी जाड प्रमाणात बनवलेलं आहे मोठ्या चौकोनी तुकड्यासाठी तर मी इथे सहा चपात्या वापरलेल्या आहेत. तुम्ही तीन चपात्यांचंही स्नॅक्स बनवू शकता. तर एकावर एक पीठ असं चपातीवरती पीठ लावून आपण थर तयार केलेले आहेत. पण लक्षात ठेवा, पूर्ण व्यवस्थित किनारे वगैरे पूर्ण कवर झाले पाहिजेत असं आपल्याला हे बेसन लावून घ्यायचं नाही, एकदम जाड पण लावायचं नाही. आणि व्यवस्थित पीठ लावून घेतल्यानंतर वरच्या थरावरती मी थोडेसे सफेद तीळ घालते, आवडत असतील तर घाला, नाही लावला तरी चालेल. आणि हे आपण कढईमध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर यावरती कढई ठेवून आपण दहा मिनटं हे पाणी वाफून वाफून घेतलेलं आहे. तर बघू शकता स्नॅक्स आपलं तयार झालेलं आहे. का सुरीच्या साहाय्याने वगैरे आपण चेक करून बघूया. तर बघा, सुरी स्वच्छ आली आहे, म्हणजे आपलं जे स्नॅक्स आहे छान असं उकडलं गेलं आहे. आता याला पूर्णपणे थंड करून घेऊया. गरम असताना याची कटिंग करायची नाही. आणि हे स्नॅक्स तुम्ही कटिंग करून फ्रीजमध्ये आठवडाभर स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला खायचं मन होईल तेव्हा पटकन तळून खाऊ शकता. तर हे बघा आता पूर्ण थंड झालेलं आहे. आपण हे प्लेट चाळणीमधून काढून घेऊया. तर इझिली पटकन निघतं, कारण आपण तेल लावून घेतलेलं आहे, कुठेही चिटकत वगैरे नाही. आता याचे पीसेस आपण कटिंग करून घेऊया. आता तुम्हाला कसे पीसेसमध्ये आवडते तसं तुम्ही पीसेस कटिंग करून घ्या. तर मी इथे चौकोनी पीसेस कटिंग करते.
चौकोनी पीसेस कसे दिसायलाही छान दिसतात आणि आपल्याला तळायलाही सोपं पडतं. तर इथे मी मोठे साईजचे थोडेसे चौकोनी तुकडे करून घेते. या शेपमध्ये मी तुम तुम्हाला अळूवडीची रेसिपीही शेअर केली होती तुमच्यासोबत, तीही तुम्ही पाहू शकता. तर आता तेल गरम झालं की या तेलामध्ये आपण ही स्नॅक्स फटाफट तळून घेणार आहोत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. डीप फ्राय करू शकता, शॅलो फ्राय करू शकता, जसं तुम्हाला आवडतं तसं करू शकता. आणि मीडियम फ्लेमवरती मी हे छान असे थोडेसे खरपूस होईपर्यंत तळून घेते. असं केल्याने काय होतं, स्नॅक्स जे आहे आतपर्यंत व्यवस्थित कुरकुरीत होतं. तर हे स्नॅक्स आपलं झालं आहे तयार तळून. तर तुम्ही नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. ते स्नॅक्स मी तुम्हाला तोडून दाखवते, किती छान असं कुरकुरीत झालेलं आहे आणि खाण्यासाठीही खूप अप्रतिम लागतो. कोणी ओळखू शकत नाही की आपण हे उरलेल्या चपातींपासून बनवलेलं आहे. खारीसारखं असं हे दिसणारं स्नॅक्स नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला हे स्नॅक्स कसं वाटलं. आणि काही पर्याय सुचवायचे असेल तरी तुम्ही सांगू शकता.